पहिल्यांदा जात जनगणना, जातीनिहाय जनगणना होईल, त्याचा परिणाम महाराष्ट्रात कसा होईल, काय वाटतंय?
अश्विन, खरं तर जात निहाय जनगणना ही जी राष्ट्रीय जनगणना आहे, ज्याला आपण नॅशनल सेन्सस म्हणतो, त्यामध्ये व्हावी असे प्रयत्न अगदी बिहारमधले कर्पुरी ठाकूर यांच्या सामाजिक आंदोलनापासून ती सुरू आहे.
हं. हं.
शरद यादव यांनी संसदेमध्ये ते मांडलं. अगदी आपले गोपीनाथ मुंडे हे स्वतः जातनिहाय जनगणनेसाठी खूप आग्रही होते आणि सुप्रीम कोर्टापर्यंत याचिका घेऊन गेले होते.
बरोबर.
भुजबळ सुद्धा नंतर गोपीनाथ मुंडेंना जाऊन मिळाले. सांगायचं तात्पर्य असं आहे की जातनिहाय जनगणनेचा आज जो निर्णय झाला तो असं सांगण्यात येत आहे की मोदी सरकारने जातनिहाय जनगणना राष्ट्रीय जनगणनेत करण्याचा निर्णय घेतलाय. पण आता राष्ट्रीय जनगणना नेमकी कधी आहे? ती दोन हजार एकवीस ला व्हायची होती, ती झालेली नाहीये. ती आता पुढे होते आहे. ती दोन हजार पंचवीस ला होणार होती पण काही दिसत नाहीये. ती आता दोन हजार सत्तावीस ला होईल का, नेमकी ती कधी होईल याचं अजूनही ठोस उत्तर मिळालेलं नाही. आत्ता फक्त एवढंच सांगितलेलं आहे की होय, मोदी सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तत्वतः मान्यता दिलेली आहे की होय, राष्ट्रीय स्तरावरती जात निहाय जनगणना ही आम्ही राष्ट्रीय जनगणनेमध्ये करू. कशी करू, काय करू, कोणते कोणते कॉलम त्यामध्ये ठेवू, याचे कुठलेही डिटेल्स आत्ता माहिती व प्रसारण मंत्री, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलेले नाही. त्यांनी फक्त इतकंच सांगितलं की राज्य केंद्र मंत्रिमंडळानं केंद्रीय मंत्रिमंडळानं हा निर्णय घेतलेला आहे, म्हणजेच एक प्रकारे तत्वतः मान्यता दिलेली आहे. आता टायमिंग फार महत्वाचं आहे. एकीकडं असं वाटत होतं की पाकिस्तानवर हल्ल्याची तयारी भारत सरकारनं सुरू केली आहे, लष्कराला सैन्याला पूर्ण अधिकार दिलेले आहेत, दिवस ठरवा, वेळ ठरवा, अगदी लोकेशन्स ठरवा, टार्गेट्स ठरवा आणि कारवाई करा. आणि सरकार आणि सरकारच्या पाठीमागं सर्वपक्षीय बैठकीतून विरोधी पक्ष हा मागे ठामपणे उभा आहे. असं चित्र असताना एकाएकी धक्का तंत्राचा अवलंब करत मोदी सरकारनं जातनिहाय जनगणना आम्ही करतो आहोत असा मास्टर स्ट्रोक खेळला. आता याला मास्टर स्ट्रोक का म्हणायचं? विरोधी पक्षाची ती मागणी होती का? होय. राहुल गांधींनी सातत्याने जेव्हापासून ते लोकसभेचे विरोधी पक्षनेते झाले ही मागणी लावून धरली. अगदी अलीकडं एस सी एस टी उपवर्गीकरण जे आहे त्या संदर्भातला तेलंगणा पॅटर्न सुद्धा त्यांनी राबवला. कर्नाटकमध्ये सुद्धा तो त्या दिशेनं चाललाय. आणि एस सी एस टी उपवर्गीकरण जे आहे की एस सी एस टी मध्ये ज्या विविध जाती आहेत त्यांची कोणाची किती भागीदारी आहे, कोणाची किती लोकसंख्या आहे, त्या प्रमाणात त्यांना रोटेशन वाईज आरक्षणाचा लाभ द्यायचा असं ते उपवर्गीकरण आहे, जे मागच्या ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये सुप्रीम कोर्टाने अपहेल्ड केलेलं आहे. म्हणजे काय, त्या निर्णयावरती मोहर उमटवलेली आहे. आता सांगायचं तात्पर्य असं आहे की जातनिहाय जनगणना हा जो विषय आहे हा आजचा नक्कीच नाही आहे. एकोणीसशे साठ पासूनचा तो आहे. कर्पुरी ठाकूर ज्यांच्या प्रेरणेनं बिहारमध्ये एक सामाजिक चळवळ उभी राहिली, शरद यादव, लालू प्रसाद यादव, नितीश कुमार हे सगळे कर्पुरी ठाकूरांचे शिष्य, आणि ते आंदोलन पुढे गेलं. दोन हजार एक मध्ये जेव्हा जनता दलाचं आघाडीचं सरकार आलं, जे सरकार एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव मध्ये आलं होतं, आणि जनता दलाच्या इंद्रकुमार गुजराल सरकारनं हा निर्णय घेतला की दोन हजार एक ची जी राष्ट्रीय जनगणना होईल त्यामध्ये आपण caste census करूया, जातनिहाय जनगणना करूया. पण ते सरकार गेलं, त्यानंतर एनडीएचं सरकार आलं, तेही गेलं, आणि एकोणीसशे नव्याण्णवला जेव्हा निवडणुका झाल्या, सार्वत्रिक निवडणुका, तेव्हा अटल बिहारी वाजपेयींचं एनडीएचं सरकार आलं, जे पूर्ण पाच वर्ष चाललं. त्या सरकारनं एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मग ते सरकार आल्यावर त्यांनी पुढे निर्णय घेतला की दोन हजार एक ची जी जनगणना आहे, ज्यामध्ये caste census, जातनिहाय जनगणनेचा निर्णय करण्याचा निर्णय हा इंद्रकुमार गुजराल यांच्या जनता दल सरकारने घेतला होता, तो त्यांनी फिरवला. तेव्हा जनगणना झाली नाही दोन हजार एक ला. मग पुढे जेव्हा दोन हजार चार मध्ये काँग्रेस प्रणित युपीएचं सरकार आलं, डॉक्टर मनमोहन सिंगांचं, तेव्हा सुद्धा दोन हजार दहा मध्ये संसदेनं कास्ट सेन्ससच्या ऐवजी सोशो इकॉनॉमिक सर्वे आम्ही जनगणनेमध्ये करतो आहोत. तिथेही युपीए मध्ये भांडणं लागली होती. लालू प्रसाद यादव हे कास्ट सेन्सससाठी आग्रही होते, पण भाजपची तयारी नव्हती. तेव्हा विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष या मुद्द्यावरती विखुरलेला होता. त्याचा परिणाम असा झाला की संसदेनं म्हटलं की चला आता दोन हजार अकराच्या नॅशनल सर्वेमध्ये, सेन्ससमध्ये, नॅशनल सेन्ससमध्ये आपण जातनिहाय जनगणनेच्या ऐवजी सोशो इकॉनॉमिक सर्वे करूया. तसा निर्णय संसदेनं केल्यावरती दोन हजार अकराची जी राष्ट्रीय जनगणना झाली त्यात सोशो इकॉनॉमिक सर्वे झाला. पण तो सर्वे एवढा अपुरा, चुकीचा झाला की त्याचा एम्पिरिकल डेटा हा काही नीट नाही आहे. कारण जेव्हा आपण महाराष्ट्र सरकार असेल, मध्य प्रदेशचं सरकार असेल, यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी आरक्षण यावरती ज्या खटले उभे राहिले आणि तिथे जी बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, केंद्राकडनं काही डेटा आलाच नाही, त्या तो डेटा अपुरा आहे. आणि म्हणूनच मग तुम्ही नव्यानं ट्रिपल टेस्ट पास करा वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या.
आता सांगायचं असं की पुढे ती जनगणना मोदी सरकारच्या काळात यायला पाहिजे होती, ती दोन हजार एकवीसची होती. पण दोन हजार एकवीसला मोदी सरकारनं जनगणनेचा निर्णय पुढे ढकलला. नॅशनल सेन्सस झालेलंच नाहीये, अजूनही कधी होतंय ते माहिती नाहीये ठोसपणे. आणि आता त्यातच हा निर्णय आलेला आहे की जातनिहाय जनगणना आम्ही करू, राष्ट्रीय जनगणनेमध्ये तो करू. तुम्हाला आठवत असेल की अलीकडेच बिहारमध्ये rahul gandhi गेले होते आणि त्यांनी रस्त्यावरती उतरून जोरदार प्रदर्शन, त्यामध्ये तेजस्वी यादव सुद्धा त्यांच्यासोबत होते. म्हणजेच एकूणच इंडिया अलायन्सचे प्रदर्शन होतं की जात न्याय जनगणना आम्ही करूनच घेऊ. rahul gandhi जेव्हा जेव्हा संसदेमध्ये बोललेले आहेत या गेल्या सहा सात महिन्याच्या काळामध्ये, जेव्हापासून नवं सरकार आलेलं आहे आणि ते लोकसभेचे विरोधी पक्षनेते झाले, जात निहाय जनगणनेसाठी ते आग्रही राहिले. आता राहुल गांधींची काँग्रेसची जी मागणी आहे ती मोदी सरकारने कुणाची मागणी नसताना, कोणी आंदोलन असं फार काही असं तीव्र केलं नसताना त्या मागणीचा निर्णय का घेतला, हा एक मोठा सस्पेन्स आहे. हा सस्पेन्स आता यासाठी आहे की एकीकडं काल सरसंघचालक मोहन भागवत हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या घरी जाऊन त्यांना भेटले. सर्वांना वाटलं की भारत पाक मध्ये टेन्शन आहे, आज उद्याकडं भारत एखादा सर्जिकल स्ट्राईक करेल किंवा हू नोज युद्धच छेडलं जाईल. लक्षात घ्या, दोन्ही देश, जरी भारत खूप मोठा असेल तुलनेनं पाकिस्तानपेक्षा आणि पाकिस्तान खूप कमजोर असेल भारतापेक्षा, पण दोन्ही देश हे अण्वस्त्रधारी देश आहेत, न्यूक्लिअर स्टेट आहेत. आपल्याकडे दहा अणुबॉम्ब असतील तर त्यांच्याकडे दोन असतील, तीन असतील, पण आहेत आणि त्याला आंतरराष्ट्रीय मान्यता आहे. तेव्हा अण्वस्त्रधारी देश एकमेकांना जेव्हा वाकुल्या दाखवतात तेव्हा साहजिकच आंतरराष्ट्रीय दबाव, दडपण हे दोन्ही देशांवर युद्धाबाबत असतं. जे सैन्य दल असतं, ज्याला आपण आर्मी म्हणतो, त्यांनी लाईन ऑफ कंट्रोलवरती एकमेकांवर गोळीबार करणे, चकमकी होणे ते ठीक आहे, पण जेव्हा अण्वस्त्रधारी देश हा कुठल्याही टोकाची भूमिका किंवा पाऊल उचलू शकतो अशा परिस्थितीमध्ये येतो तेव्हा मोठा देश लहान देश असा फरक हा फारसा नसतो, कारण दोन्हीकडं जीवितहानी होत असते. मग अशा वेळेस क्रॉस बॉर्डर टेररिझम हे आम्ही खपवून घेणार नाही, सीमापार दहशतवाद आम्ही खपवून घेणार नाही. पहलगामच्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचा हात आहे आणि आता आम्ही पाकिस्तानला धडा शिकवतो आहोत, खास करून पाकिस्तानच्या जमिनीवरती, विशेषतः पाकव्याप्त काश्मीरच्या भूमीवरती जे दहशतवादी अड्डे आहेत किंवा दहशतवादी आहेत त्यांना टार्गेट्स केलं जाईल आणि तो अधिकार भारतानं राखून ठेवलाय. भारताचा तो अधिकार आंतरराष्ट्रीय स्तरावरती युनायटेड नेशन्स असेल किंवा कोणी असेल तो नाकारू शकत नाही. मग अशा वेळेस भारताला तो अधिकार आहे. या आधी सुद्धा भारतानं उरी अटॅक असेल, बालाकोट सर्जिकल स्ट्राईक असेल, तेव्हा आपल्या अधिकाराचा वापर केलेला आहे आणि यशस्वीपणे ते सर्जिकल स्ट्राईक केलेले आहेत. ही सगळी चर्चा, ही सगळी हवा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हाय प्रोफाईल सिक्युरिटी वाईज बैठका तिन्ही दलांच्या लष्कर प्रमुखांसह, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांसह, संरक्षण मंत्र्यांसह आणि अमित शहा जे देशाचे गृहमंत्री आहेत त्यांच्यासह बैठका बरोबर बैठका होत आहेत, निर्णय घेतले जात आहेत, सैन्याला सर्वाधिकार दिले जात आहेत की तुम्हीच ठरवा लक्ष, तुम्हीच ठरवा दिवस, तुम्हीच वेळ ठरवा आणि तिन्ही सैन्य दल अलर्ट मोडवरती आहे. अगदी नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझरी बोर्ड नव्यानं आलोक जोशी यांच्या नेतृत्वात गठीत करण्यात आलेला आहे. असं सगळं असताना आणि पाकिस्तान लष्कराच्या प्रवक्त्यानं काल मध्यरात्री पत्रकार परिषद घेऊन हे सांगितलं असताना पुढच्या छत्तीस तासात भारतीय सैन्य पाकिस्तानावरती हल्ला करू शकतो हे त्यांनी जाहीर केलं. मग असं असताना जात निहाय जनगणना हा निर्णय आज मोदी सरकारच्या मंत्रिमंडळानं त्याला तत्वतः मान्यता देणारा निर्णय का घेतला आणि तो आज घाईघाईनं जाहीर का झाला? हा एक सस्पेन्स आहे, एक कोड आहे. आता मी म्हणेल की नाही, निर्णय घ्यायचा आहे. बिहार मध्ये निवडणुका आहे, त्यानंतर पश्चिम बंगालमध्ये आहेत, खास करून बिहारच्या निवडणुका की जिथे आता rahul gandhi आणि तेजस्वी यादव यांचं कॉम्बिनेशन हे उजवं ठरतंय मोदी आणि नितीश कुमार यांच्या कॉम्बिनेशनला. कारण नितीश कुमार यांना थोडासा विस्मरणाचा रोग जडलाय आणि ते सार्वजनिक व्यासपीठावरती असे काही हावभाव करतात की त्यातनं एक नकारात्मक चर्चा सुरू होऊन जाते. अगदी काल परवाकडे जेव्हा तिकडे पहलगाम हल्ला झाला होता आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बिहारमध्ये पॉलिटिकल रॅली करायला गेले, त्या व्यासपीठावरती ज्या पद्धतीनं मोदींकडे बघून मोदींची इच्छा नसताना सुद्धा त्यांना ते सहन करावं लागलं, असे हावभाव हे नितीश कुमार करत होते. त्यातनं एक वेगळा मेसेज हा जनता दल युनायटेड नितीश कुमारांची आणि भाजप यांच्या युतीविषयी चाललेला आहे. त्याला काउंटर करण्यासाठी हा निर्णय आलाय का की नाही? नितीश कुमार यांनी नाही म्हटलं तरी नितीश कुमार आणि तेजस्वी यादव राजद यांची जेव्हा सत्ता होती तेव्हा त्यांनी सतरा महिन्यामध्ये विदिन स्टेट caste census करून घेतलं आणि त्याच्या आधारे बिहारमधल्या आरक्षणाची टक्केवारी ही पासष्ट टक्के केली. तो निर्णय नंतर पाटणा हायकोर्टानं त्याला स्थगिती दिली. सुप्रीम कोर्टामध्ये अजून सुनावणी लागलेली नाही आहे. सुप्रीम कोर्टानं सुद्धा त्यावरती काही स्थगिती उठवलेली नाही आहे. आता पासष्ट टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा निर्णय हा बिहार सरकारनं जो घेतला तो आफ्टर caste census घेतला. त्याला हायकोर्टाची स्थगिती आहे, सुप्रीम कोर्टात काही त्याच्यावरती निर्णय होत नाहीये, म्हणजे स्थगिती कायम आहे. अशा वेळेस जेव्हा rahul gandhi, तेजस्वी यादव, अखिलेश यादव हे जात निहाय जनगणनेची मागणी लावून धरतायत, rahul gandhi खूप आक्रमक आहेत, त्यांना ज्या पद्धतीचा सपोर्ट हा मागच्या त्यांच्या बिहार दौऱ्यात मिळालेला आहे, त्यानंतर मोदी सरकारचा हा निर्णय आलेला आहे, हे विसरून चालणार नाही. म्हणजे जरी निर्णय मोदी सरकारने घेतला असेल तरी त्याचं श्रेय हे rahul गांधींना दिले जात आहे. आता तुम्ही सोशल मीडियावरती जा, rahul गांधींनी सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये आपल्या रेट्यामुळे हे झालं ना, आम्ही हे करून घेणार होतो, मला सगळे हसत होते, पप्पू म्हणत होते, पण मी हे करून घेणार होतो, हे मी संसदेत बोललो आहे असं म्हणून पत्रकार परिषद आता घेतली आहे. आणि त्यांनी काय म्हटलं, आता हे एवढं पुरेसं नाहीये जात न्याय जनगणना. तुम्ही पन्नास टक्क्यांची जी मर्यादा आहे आरक्षणाची, जी इंदिरा साहनी खटल्यातून आलेली आहे, की पन्नास टक्क्यांच्या वर जे आरक्षण असेल आणि ते जर का नवव्या परिशिष्ट जे आहे संविधानाचं त्यात त्याला सुरक्षितता नसेल किंवा त्यात ते नसेल तर ते अवैध ठरतं. तोच विषय हा बिहारच्या पासष्ट टक्के आरक्षण वाढीच्या बाबतीत निकष लावून झालेला आहे, कारण कारण ते नवव्या परिशिष्टामध्ये नाहीये. तुम्हाला आरक्षणाची जी टक्केवारी आहे ती पन्नास टक्क्यांपेक्षा वाढवावी लागेल, ती वाढवून तिला नवव्या परिशिष्टामध्ये संविधानाच्या टाकावी लागेल, जेणेकरून तो निर्णय सुरक्षित होईल. तामिळनाडूमध्ये जे एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे ते नवव्या शेड्यूलमध्ये आहे म्हणून ते सुरक्षित आहेत, म्हणून त्याला सुप्रीम कोर्ट धक्का लावत नाहीये किंवा संसद धक्का लावू शकत नाही. म्हणून तसंच आता जात न्याय जनगणना झाली ती नेमकी तुम्ही कशी करताय, कारण एस सी एस टीचं उपवर्गीकरण चाललेलं आहे, त्याला काही ठिकाणी विरोध आहे, त्यात काही काही काहींना वेगळे धोके संभावत आहेत, छोट्या छोट्या ज्या जाती आहेत त्या संपतील असं अनेकांना वाटतंय आणि मग त्यालाही विरोध आहे. सुप्रीम कोर्टानं मात्र अपहेल्ड केलेला आहे की होय, एस सी एस टीचं उपवर्गीकरण आम्ही करूया, केंद्र सरकारची संमती आहे. त्यात आता ओबीसी जात निहाय जनगणना असा जर का विषय असेल तर मग खुल्या वर्गाचं काय, जनरल कॅटेगरीचं काय? आता मागणी पुढे येते आहे की जनरल कॅटेगरीचं सुद्धा आरक्षण जरी काही राज्यांमध्ये दिलं असेल, जसं मराठा समाजाला एस सी एस टी काय एसईबीसी आरक्षण दिलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, तर मग खुला वर्ग जो आहे ज्यामध्ये ब्राह्मण आहेत, मराठे आहेत, अजून आहेत, आता मराठे एसईबीसी म्हटल्यामुळे ते आरक्षणास पात्र झालेत, कारण राज्य सरकारनं जो निर्णय घेतला महाराष्ट्र सरकारनं, तो अजून त्याला काही स्थगिती नाही आहे, आरक्षण चाललंय पुढे. असं अनेक राज्यांमध्ये आहे. बावीस राज्य अशी आहेत की जिथे पन्नास टक्क्यांची जी आरक्षणाची मर्यादा आहे तिथं ती ओलांडलेली आहे. मग ही सुद्धा मागणी काँग्रेस आणि rahul गांधीची आणि विरोधी पक्षाची आहे की पन्नास टक्क्यांची जी मर्यादा इंदिरा साहनी खटल्यानी घालून दिलेली आहे ती मर्यादा वाढवावी. शरद पवार एका पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले की पासष्ट टक्क्यांपर्यंत करावी. बिहार सरकारनं ती पासष्ट टक्के केली होती, पण पाटणा हायकोर्टानं त्याला स्थगिती दिलेली आहे. सुप्रीम कोर्टात निर्णय नाही आहे, खटला प्रलंबित आहे. मग आता खुल्या वर्गाचं काय? खुल्या वर्गामध्ये जर का जातनिहाय जनगणना झाली आणि जर का काँग्रेस ही मागणी पुढे रेटत असेल की जिसकी जितनी आबादी उसको उतना लाभ या उसका हक, मग आता त्यानुसार जर का सवर्णांमध्ये तीन टक्के, साडेतीन टक्के, चार टक्के, दोन टक्के अशा ज्या जाती आहेत आणि त्या प्रमाणात त्यांना तसं ठेवा आणि बाकीचं सगळं आरक्षणाची मर्यादा वाढवून तुम्ही ती टक्केवारी वाढवा. समजा पासष्ट टक्के केली तर मग उरतात किती? उरतात पस्तीस टक्के. मग पस्तीस टक्के जर का पासष्ट टक्के केल्यावरती उरतायत तर त्या पस्तीस टक्क्यांमध्ये सर्व सवर्ण येत आहेत का? नाही. कोणत्याही परीक्षेमध्ये आणि कुठेही ज्या सरकारी परीक्षा आहेत, ज्यातनं सरकारी नोकरी आहे, त्यामध्ये एखादा एस सी एस टी कम्युनिटीचा मुलगा किंवा ओबीसीचा मुलगा जर का ओपनच्या कॅटेगरीच्या ज्या कट ऑफच्या वर त्याला मार्क मिळालेले असतील तर त्याचं सिलेक्शन हे ओपन मधून होतं. हा आपला सामाजिक आरक्षणाचा नियम आहे. तेव्हा अनेक वेळा असं होतं की ओपन मधल्या जागा ह्या तशाही कट होतात, कारण जरी तो आरक्षणास पात्र असलेला विद्यार्थी पण त्याला मार्कच इतके आहेत की तो ओपनच्या कट ऑफच्या वर त्याला मार्क आहेत, तर तो ओपन कॅटेगरीतनं पास होतो. मग ती एमपीएससीची परीक्षा असू दे, युपीएससीची असू दे. आता यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून rahul gandhi आज जो मास्टर स्ट्रोक खेळलाय हे श्रेय माझंच आहे, माझीच मागणी होती, तुम्ही पूर्ण करताय, स्वागत आहे तुमचं, पण कशी करता, काय करता हे आम्ही बघू. प्लस पन्नास टक्क्यांची जी आरक्षणाची मर्यादा इंदिरा साहनी खटल्याने घालून दिली आहे ती तुम्हाला वाढवावीच लागेल, तर या निर्णयाला काही अर्थ आहे. नाहीतर तुम्ही जात न्याय जनगणना कराल, त्याची अंमलबजावणी तुम्ही करू शकत नाही, कारण पन्नास टक्क्यांची मर्यादा आहे असं सांगाल, असं ते म्हणतायत. पुन्हा ते नाईन शेड्यूल मध्ये टाकावं लागेल आरक्षणाची मर्यादा वाढवून, कारण त्याला सुप्रीम कोर्टात चॅलेंज करता येणार नाही, ते सुरक्षित राहील. या गोष्टी कराव्या लागतील आणि तो रेटा पुढे राहणार आहे.